म्हणजे आज माझा वेगळा काहीतरी लुक होता, पण सेवियर माझी जी मला सपोर्टला होती.
ती काहीही घालून आली तरी सुंदर.
किती सुंदर दिसते ती.
हो ना. बायकोपेक्षा आई जास्त मध्ये मध्ये करून देत नाही. नाही, तिला खात्री आहे की हा पदार्थ बिघडवणार आहे, त्याच्यामुळं तू बाहेर जाऊन बस.
आणि आई लोकांचं खूप सोहळं असतं, अशा हाताने येऊ नको, तशा पायाने येऊ नको, हे खूप असतं.
हो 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 हा.
मला येते रांगोळी काढता, पण माझी वर्षानुवर्षी ती 4 चौकोनवाली एक रांगोळी आहे, जे असं असं
<laughs>
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ढिंचॅक दिवाळी स्टार प्रवाहाने ठेवली आणि त्यानिमित्ताने रेड कार्पेटवर ढिंचॅक कलाकारच आलेत. कसे आहात सगळे?
अरे मस्त, तू कशी आहेस?
मस्त.
मी मस्त. सगळ्यात आधी हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
दिवाळीची तयारी किती दिवसापासून घरी सुरू होते एकंदरीत?
बापरे, महिनाभरापासून
हो, म्हणजे
साफसफाई
म्हणजे घराची साफसफाई, फराळासाठी लागणाऱ्या वस्तूंचं आणणं, हो सगळं.
20 दिवस महिना असं होतोच.
कपड्यांची पण, माझी कपड्यांची खूप असते की मी दिवाळी पहाटला करणार, कारण की डोंबिवलीला दिवाळी पहाटचं खूप फॅड आहे, त्यामुळे दिवाळी पहाटची तयारी माझी जास्त आधीपासून सुरू होते.
येस, तशीच रेड कार्पेटची असते ना. रेड कार्पेटची तयारी कधीपासून सुरू झालेली?
रेड कार्पेटची तयारी साधारण 1-2 आठवडे आधी.
माझी 3-4 दिवस.
बस तेव्हाच डिसाईड झालेले सगळ्यांचे.
कलर आला होता आम्हाला आणि लुक्स जसं आम्ही आज रेडी होत गेलो तसं तसं झालंय.
पण असं होतं ना की लुक्सची फजेती कधी कधी होते. सो मला हे विचारायचं कोणाची जे
कधी कधी <laughs> नेहमीच होते का आमची?
मला विचार, आज माझ्यासोबत तेच झालंय.
नेहमीच फजिती होते म्हणजे.
हो, म्हणजे आज माझा वेगळा काहीतरी लुक होता, पण सेवियर माझी जी मला सपोर्टला होती की शांत शांत शांत.
तुम्हीच सांगा, ती काहीही घालून आली तरी सुंदर.
किती सुंदर दिसते ती.
हो ना.
ब्युटी, तू स्वतः ब्युटी आहे, तुझ्यावरती येईल तर त्याचं सौभाग्य.
हे तुझं माझ्यावरचं प्रेम बोलत.
बस चला,
पण मला सांगा की ढिंचॅक जेव्हा अशी थीम असते आपली आणि कलर येतो तेव्हा मला एक सांग, तू ठरवलेलं की ढिंचॅक आहे तर ढिंचॅकच बनून जायचं?
हे बघ, माझ्या डोक्यात तर एक होतं की नेहमीपेक्षा वेगळं करायचं, पण आजकाल आम्ही कलरसाठीच थांबलो असतो ऑनेस्टली, कारण की एक टीम स्पिरिट वगैरे त्या कलरमधनं ऑब्व्हियसली येते. पण येस, म्हणजे प्लॅन तर होता डोक्यात की साधारण असं काहीतरी वेगळं करूया, ढिंचॅक काहीतरी करायचं, हे तर फिक्स होतं माझं.
मी आता विचारेल की बायको दिवाळी आल्यावर किती काम करून घेते?
सामान आणून देणं, परत घराची साफसफाई असेल वगैरे, या सगळं, बेसन भाजून दे, हा म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये मी स्वतःहून पण मदत करतो आणि मुळात मलाही आवडतं.
बेसन भाजून दे, रवा निवडून दे.
पण बायकोपेक्षा आई जास्त मध्ये मध्ये करून देत नाही. नाही, तिला खात्री आहे की हा पदार्थ बिघडवणार आहे, त्याच्यामुळं तू बाहेर जाऊन बस.
हो, आणि आई लोकांचं खूप सोहळं असतं, अशा हाताने येऊ नको, तशा पायाने येऊ नको, हे खूप असतं.
हो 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 हा, तू बाहेर जाऊन बस, करतो आमचं आम्ही.
बिघडलेला फराळाचा पदार्थ असा कोणता होता असा, किंवा तू बिघडवलायस किंवा तुम्ही बिघडवलाय असा, किंवा बिघडलाय?
माझ्या हातनं एकदा बेसन लाडूचं पीठ जे भाजणी असतं ना, ते खूपच ओव्हर भाजलं गेलं होतं. सो ते एक बिघडलं होतं मला आठवतं.
माझा ते जे आपण सारण करतो सेम बेसनाचं, ते खूप पातळ झालं होतं. सो त्याचे लाडू न होता ते पेढे झाले होते.
ते लाडू असे झाले. मी करंजी म्हणजे जे करून ठेवलेले आपण बॉइल्ड नसतं बघ, बरोबर उकळी आलेलं तेल नसतं, त्याच्यामध्ये टाकून त्या
हा, थंड तेल.
तळाला जाऊन झोपली.
मग तेव्हा डाएटला किती बाय बाय करतो?
डाएट
डाएटला आम्ही डाएट
काय असतं डाएट?
आम्ही अजूनही करत नाही डाएट.
करतच नाही.
काय असतं diet?
What is diet?
आम्ही डाएट अजूनही करत नाही.
म्हणजे सेटवरती हे ठरलेलंच आहे की डाएट करायचं नाही का सणवार आले की सोडून?
नाही, असं काही नाहीये. मुळात आम्ही असं तसंही अरपट चरपट फार खात नाही, सगळं घरचंच असतं,
हा, खात नाही. हा, मुळात सगळं खाणंच घरचं आहे, हेल्दी आहे, त्यामुळं डाएट करायची गरज आहे असं वाटत नाही, म्हणजे जास्त गरज आहे असं वाटत नाही मला.
घरचंच असतं, त्यामुळे काही फार.
हो.
पण आता दिवाळी आली की लहानपणीच्या आठवणी खूप ताज्या होत्या. मला हे ऐकायची आहे की एक एक तरी लहानपणीची कोणती आठवण असेल.
माझे आहे, माझ्या खूप साऱ्या आहेत. म्हणजे आमच्या घरी म्हणजे हॉटेलमध्ये दसऱ्याच्या दिवशी सत्यनारायण पूजा असते आणि मग त्या पूजेच्या इथे प्रसाद वाटायला भांडणं व्हायची. मी बसणार म्हणजे, कारण जो प्रसाद वाटायला बसेल ना त्याला जास्त फटाके मिळायचे फोडायला. सो मग नेहमी मीच असायचो, म्हणजे घरात मोठा असल्यामुळे प्रसाद वाटायला मी, मोठे फटाके मलाच. आणि बंदूक आली की ते लहानपणी नवी बंदूक आणि छान बंदूक आधी मीच घेणार. सो हे खूप असायचं. सो त्या आठवणी आहेत सगळ्या.
फटाके फोडायला आवडतात? आत्ताही फोडता किंवा आधी फोडायचं?
मला आवडतात, म्हणजे फार असं नाही आवडत फटाके फोडायला, पण फुलभाजी, चक्री, पाऊस हे आवडतात. आणि बाकीची आठवणी म्हणशील तर मी आजीसोबत आजीला फराळ करायला मदत करायचे, पण कधी कधी जेव्हा 1:30-2 वाजायचे तेव्हा मला कंटाळा यायचा, तेव्हा असं व्हायचं की नको. पण मग सुरुवात अशी व्हायची की आई सगळं सारण मिक्स करायचे, मग हे थोडंसं खाऊन बघ, जे बाबांना सांगायचं, मला काही त्यातलं कळायचं नाही, वेलची जास्त आहे कमी आहे, साखर कमी आहे, पण आपलं हा आपलं दिलं जात आहे तर खायचं. सो या आठवणी आहेत.
मी तर खूप फटाके फोडलेत. मला मोठा भाऊ आहे मुळात, त्यामुळे एक असं नाजूक पद्धतीने फक्त फुलभाजी केली हो, असं काही नाही, बॉम्ब लावून पळा, हे असले आमचे काहीतरी गेम्स असायचे.
<laughs> आता तसे
हातात लंगी फटाकड्याची माळ असायची, अशी
हातात
माझी भावंड पण
पेटवायची, अशी थडथड थड फेकून द्यायची, अशी कुणाच्या तर पायात टाका, कुणाच्या तर काही, अशी मजा मस्ती खूप करायचो आम्ही.
फेकून मस्ती केली, खूप मस्ती केली.
चला, रांगोळींच्याही आठवणी असतात. रांगोळी किती काढायला आवडते की येते की?
मला खूप आवडतं रांगोळी काढायला. माझी आई ही खूप सुंदर आर्टिस्ट आहे, त्यामुळे लहानपणापासूनच आई आणि मी असं एक एक दिवस काढत असतो. इव्हन दिवाळी काय, आम्ही रोजच, म्हणजे ते आमच्या घरची प्रथाच आहे, आमच्या घराबाहेर रांगोळी असतेच नेहमी.
पण ज्या पद्धतीने हसलीस त्या पद्धतीने रांगोळी काढता येते की नाही?
येते
बिघडवता येते तिला.
ती ऐश्वर्याला, ती ऐश्वर्याला रांगोळी मला येते रांगोळी काढता, पण माझी वर्षानुवर्षी ती 4 चौकोनवाली एक रांगोळी आहे, जे असं असं झालं बस.
<laughs>
किंवा मग एक असं ते छाप असतात ना, ते काढायचे, मग त्यात रंग भरायचं.
मला सांगा, आज आता आज जाऊन किती कल्ला करणार आहात? कारण की स्टार प्रवाहाचं रेड कार्पेट झाल्यावर जो प्रोग्राम असतो तो अपुरा असतो त्या कल्ल्याशिवाय. किती चेअरअप करणार आहात? काही प्लॅन आहे का? काही डान्स परफॉर्मन्स आहे का? कशा पद्धतीने असेल?
नाही, परफॉर्मन्सेस तर आहेत, पण खास करून मला हे सांगायला आवडेल की आमची आजी, आमचं सयाजी काका आणि ओवी यांचा परफॉर्मन्स आहे.
वा.
सो तिथे म्हणजे मी डॉक्टरांकडून ऑलरेडी घसा कमी दुखण्याची गोळी घेऊन आलेलो आहे. सो फुल चिअरअप करणार आहे, फुल कल्ला करणार आहोत, कारण ढिंच्याक दिवाळी, त्याच्यामुळं ढिंच्याकपणा केलाच पाहिजे असं मला वाटतं.
येस, हो, येस येस.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.